आणि या मंदिराची एक आख्यायिका अशी आहे की या मंदिराचं जे रक्षण करता जो आहे हा 5 फण्यांचा नाग आहे जो या मंदिर परिसराची रक्षा करतो.
ओम नमो आदेश मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत केरळ आणि तमिळनाडूच्या सीमेवर असलेले बोडीनायकनूर या गावाजवळील कुरंगणी डोंगराच्या मध्ये 1400 वर्षांपेक्षा जास्त पुरातन व रहस्यांनी परिपूर्ण असलेले प्राचीन शिवमंदिर.
ओम नमो आदेश मित्रांनो. केरळ या बॉर्डरवर असल्याने ज्या बोडी या गावाच्या शेजारचं हे एक खूपच हजारो वर्ष पुरातन असं एक मंदिर आहे इथं. आणि आमचे जे मित्र आहे दीपक साई, त्यांच्या मार्गदर्शनाने आपण या मंदिराला भेट देण्याचं ठरवलेलं होतं. तर आपण आता त्या मंदिराला भेट द्यायला जाणार आहे. तुम्ही बघू शकता, खूप अशी शांतता आहे आणि सर्व बाजूनी इथं आंब्याचे झाड आहे. तर आपण आता त्या मंदिराला आता भेट द्यायला जाणार आहे. आणि हे मंदिर जे आहे हे मंदिर हजारो वर्ष पुरातन आहे. आणि या मंदिराची एक आख्यायिका अशी आहे की या मंदिराचं जे रक्षण करता जो आहे हा 5 फण्यांचा नाग आहे जो या मंदिर परिसराची रक्षा करतो. तर या मंदिराला भेट देण्यापूर्वी मला वैयक्तिक थोडीशी भीती वाटत होती, पण इथं आल्यानंतर बघितलं की काही लोक या मंदिराची साफसफाईचं किंवा असे बरेच काम करतात. आणि शिवरात्रीच्या वेळेस इथून बारी केलेली आहे बघा तुम्ही. इथून ही जी आहे ही बारी आहे आणि ह्या बारीतून आता आपण न जाता गर्दी नसल्यामुळे आपण सरळ जातोय. तर हे खूपच असं प्राचीन मंदिर आहे.
हे मंदिर एक प्राचीन आहे जे सुमारे 1400 वर्षांपूर्वी सिद्ध आणि महान संतांनी स्थापन केले आणि त्याची पूजा केली. आगमांच्या मते हे मंदिर जंगलात आहे आणि चतुरागिरी, वेल्लियांगिरी आणि सुरलीमलाई सारखेच एक पर्वत आणि वनसमृद्ध मंदिर आहे. तिरुवन्नामलाईप्रमाणे हे मंदिर देखील पर्वताच्या पायथ्याशी आहे. जवळच एक जलाशय देखील आहे आणि वास्तूनुसार ते वायू कोपऱ्यात स्थित आहे आणि पूर्वेकडे तोंड करून आहे. हे मंदिर या शहरातील आणि आजूबाजूच्या सर्वात जुन्या आणि सर्वात महत्त्वाच्या पारंपरिक मंदिरांपैकी एक आहे. त्याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे मंदिरामागील पर्वताचे दृश्य बर्फाळ कैलायमलाईसारखे दिसते. सत्य आणि न्यायाने बांधलेले सोक्कनाथर मदुराईहून स्थलांतरित झाले आणि पिचनकराई पुलममध्ये राहण्यासाठी येथे आले आणि सोक्कनाथर बनले अशा जातिक कथा येथे उपलब्ध आहेत. या पर्वतरांगेत असलेली कन्नगीची मूर्ती देखील याचा पुरावा आहे.
9व्या शतकाच्या सुमारास हे लक्षात आलेले पांड्य राजा वीर पांड्यन यांनी त्यांचे मंत्री थेन्नवन तमिळवेज यांच्यामार्फत येथे शिवाचे मंदिर बांधले आणि थुरैयूर नदालवन नावाच्या गाव प्रमुखाला प्रशासन आणि अनुदान दिले. पांड्य काळानंतर इसवी सन 1376 पासून बोडीनायक्कनूर राजवाड्यावर राज्य करणाऱ्या नायक राजवंशाने हे मंदिर पुन्हा बांधले आणि पूजा आणि प्रशासन केले जात असे. तेव्हापासून आत्तापर्यंत लोकांमध्ये अशी श्रद्धा आहे की या परिसरात 5 डोके असलेला नाग या मंदिराचे रक्षण करतो आणि तो त्याच परिसरात आजही फिरतो. त्यानुसार हे मंदिर अजून झाडांनी देखील वेढलेले आहे, पर्वतांनी वेढलेले आहे आणि कालहस्तीसारख्या जलाशयाजवळ असलेले हे शिवमंदिर राहू आणि केतूसाठी एक उत्तम उपाय आहे. कालसर्पदोष, नागदोष आणि विवाहातील अडथळे दूर करण्यासाठी देखील हे एक ठिकाण आहे. येथील भगवान शिव हे विवाहाचे देव असल्याने त्यांनी आपल्याला विवाह, संतती आणि तुमच्या भविष्यातील करिअरचे आशीर्वाद त्यांनी दिलेले आहेत. जळत्या चुलीवर एका भांड्यात पाणी ओतणे आणि न उकळता दुधासारखे उकळणे हे दृश्य भक्तांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेले दुर्मिळ दृश्य आजही तेथे होते. ते येथे आशेने येतात आणि पूजा करतात, संपत्ती मिळवतात, ते आनंदाने परततात. ते त्यांच्या प्रार्थना पूर्ण करण्यासाठी येथे येतात. आणि या मंदिराची माहिती देणारा प्राचीन तमिळ भाषेतील शिलालेख या मंदिरात आपल्याला आढळतो. या गावातील लोक आई म्हणून उभ्या असलेल्या या सामान्य माणसाला आपले वडील मानतात आणि प्रेमाने त्याला चोक्कय म्हणतात आणि प्रार्थना करतात. या शहराच्या आजूबाजूच्या गावांची नावे जसे की मेलाचोक्कनाथपुरम, किलाचोक्कनाथपुरम, मीनाक्षीपुरम ही या मंदिराच्या प्राचीनतेची आणि भव्यतेची साक्ष देतात. जमीनमधून आलेले डी सुंदर पांडियन यांना सिद्धांनी वाकसिद्धाचे वरदान दिले आणि त्यामुळे येथे येणाऱ्या भक्तांना विभूतीचे वरदान मिळाले.
तर मित्रांनो, महाराष्ट्रापासून हे मंदिर खूपच दूर असल्याने त्यांना शक्य होईल त्यांनी या मंदिराला अवश्य भेट द्या. पण ज्यांना शक्य होत नसेल त्यांनी व्हिडिओमध्ये दर्शन घेऊन आपली इच्छा महादेवाला मोठ्या भक्तिभावाने मागा व त्यांना सांगा. या ठिकाणी मागितलेली इच्छा व केलेलं नवस कधीही वाया जात नाही, अशी येथील प्रथा आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.